नमस्कार मित्रांनो, Entertainment world मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, झी मराठी वाहिनीवर साधारण महिन्याभरापूर्वी दोन नव्या मालिका सुरू झाल्या. तेजश्री प्रधानची वीण दोघातली ही तुटेना आणि शिवानी सोनारची तारिणी या मालिकेचा समावेश आहे. नवीन मालिका सुरू होण्यापूर्वी वाहिनीवरच्या एकूण 3 मालिकांची वेळ बदलण्यात आली होती. सध्या लाखात एक आमचा दादा ही मालिका 6 वाजता, सावळ्याची जणू सावली ही मालिका 6:30 वाजता आणि पारू मालिका 7 वाजता प्रसारित केली जाते. मात्र या वेळांमध्ये आणखी एकदा बदल होण्याची दाट शक्यता आहे. झी मराठीचा एक कार्यक्रम नाशिकमध्ये आयोजित करण्यात आला होता. यावेळी तुला जपणार आहे मालिकेचा प्रोमो प्रेक्षकांसमोर दाखवण्यात आल्याचं फोटोमध्ये दिसत आहे. मात्र या फोटोमध्ये तुला जपणार आहेची वेळ सायंकाळी 6:30 वाजता अशी नमूद करण्यात आली आहे. हा फोटो वाहिनीच्या अधिकृत अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे. तुला जपणार आहे ही थ्रिलर मालिका रात्री 10:30 वाजता झी मराठीवर प्रसारित केली जाते. ही सिरियल 17 फेब्रुवारी 2025 रोजी प्रेक्षकांच्या भेटीला आली होती. आता 10:30 ऐवजी फोटोमध्ये तुला जपणार आहेच्या प्रोमोवर 6:30ची वेळ दिल्याने सोशल मीडियावर चर्चेला उधाण आले आहे. सध्या 6:30 वाजता सावळ्याची जणू सावली ही मालिका प्रसारित केली जाते. त्यामुळे या मालिकेची आता वेळ पुन्हा बदलणार की मालिका संपणार हे येत्या काही दिवसात स्पष्ट होईल. झी मराठीच्या या पोस्टवर नेटकऱ्यांनी कमेंट्स देखील केल्या आहेत. तुला जपणार आहे ही मालिका 6:30ला दिसते, याची सारखी सारखी वेळ का बदलत आहात? एक निश्चित वेळ ठेवा. आता सावलीची मालिका कधी दाखवणार असे प्रश्न प्रेक्षकांनी पोस्टवर केले आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, सावळ्याची जणू सावली ही मालिका बंद होणार की तिची वेळ बदलणार? हे खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.